नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बारा जून, आज रात्रीला आणि उद्या तेरा जून रोजी महाराष्ट्रातील या बावीस जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज असून उर्वरित राज्यात विजांसहित जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर प्रामुख्याने आज रात्रीला मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार वादळी वाऱ्यासह मध्यम तर काही ठिकाणी अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता असून हवामान खात्याने या भाग सर्वच जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील सातारा, सोलापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने तर उर्वरित राज्यात विजांसहित पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला असून पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असा इशारा हवामान खात्याने दिलेला असून उद्या तेरा जूनपासून सर महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आज भारतीय हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी अंदाज हा वर्तवलेला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.